श्री स्वामी समर्थ. उद्यापासून भाद्रपद गणेशोत्सवाला सुरुवात होणार आहे. उद्या आहे गणेश चतुर्थी आणि गणेश चतुर्थीपासून अनंत चतुर्दशीपर्यंत हा भाद्रपद महिन्यातील गणेशोत्सव जो आहे तर तो साजरा केला जातो. आणि त्यानिमित्ताने आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत ते म्हणजे गणपती बाप्पांना दुर्वा ह्या का प्रिय आहेत, गणपती बाप्पांना आपण दुर्वा अर्पण केल्याने आपल्या मनोकामना का पूर्ण होतात, तसेच गणेश चतुर्थीची कथासुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि या दिवशी करायचे काही छोटे छोटे उपायसुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हिंदू धर्मशास्त्रानुसार कोणत्याही कार्याच्या सुरुवातीला गणपती बाप्पांची पूजा केली जाते आणि अशा या गणपती बाप्पांना दुर्वा ज्या आहेत तर त्या अतिशय प्रिय आहेत. तर एवढ्या प्रिय दुर्वा त्यांना का आहेत हे आपण पाहणारच आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. विघ्नहर्ता गणपतीला दुर्वा खूप प्रिय असल्यामुळे गणपती बाप्पांना दुर्वाची जुडी वाहिली जाते. यामुळे गणपती बाप्पा प्रसन्न होतात असे म्हणतात. गणपतीचे पूजन करताना 21 दुर्वांच्या 21 जुड्या किंवा असा हार जर आपण गणपती बाप्पांना अर्पण केला तर बाप्पा आपल्याला आशीर्वाद देत असतात. आता गणपती बाप्पांना दुर्वा का वाहतात तर यामागे एक कथा आहे. एका पौराणिक कथेनुसार एकेकाळी यमाच्या दरबारात तिलोत्तमा नावाच्या अप्सरेचे नृत्य सुरू होते. यमदेवाला ती अप्सरा खूप आवडली आणि त्याने मध्येच नृत्य थांबवून तिला आपल्या भावना बोलून दाखवल्या. परंतु मध्येच नृत्य थांबवल्यामुळे अप्सरेच्या क्रोधातून एक राक्षस निर्माण झाला. अनलासूर नावाचा तो राक्षस होता आणि त्या अनलासुराच्या डोळ्यातून अग्नीच्या ज्वाळा भडकत होत्या. तिलोत्तमाचे नृत्य मध्येच थांबवल्यामुळे आता मी तुला खाऊन टाकेन तर अशा त्याच्या बोलण्यावरून यमधर्म घाबरून पळून गेला. अनलासुराने तांडव करण्यास सुरू केले. त्याला समोर जे दिसेल तर ते तो खात सुटला. अशाने सर्व देव घाबरून विष्णूंना शरण गेले. परंतु अनलासूर तेथे सुद्धा पोहोचला आणि त्याला पाहिल्यावर विष्णूंनी गणपतीचे स्मरण केले. गणपती बालक रूपात प्रकट झाले आणि स्मरण करण्याचे कारण विचारले. तेव्हा अनलासुराने देवांचे जगणे कठीण केल्याचे दिसून आले, परंतु गजानन आपल्या जागी उभे राहिले. अनलासूर जेव्हा गणपतीकडे वळला आणि त्यांना गिळण्यासाठी आपल्या पंजांनी उचलू लागला तेव्हा अनलासुराच्या हातातील बालगणेशाने प्रचंड रूप धारण केले. आभाळापर्यंत भिडलेले विराट रूप बघून अनलासुराला काही सुचेल तोपर्यंत गणपतीने अनलासुराला सोंडेत पकडले आणि गिळून टाकले. अनलासुराला गिळल्यानंतर गणपतीच्या सर्व अंगाची आग होऊ लागले आणि गणपतीचा त्रास बघून समस्त देव ऋषी मुनिवर उपचार करू लागले, परंतु कशाचाही उपयोग होईना. शेवटी त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या 88,000 ऋषीमुनींनी प्रत्येकी 21 दुर्वांची जुडी अशा दुर्वा गणेशाच्या मस्तकावर ठेवल्या आणि चमत्कार झाला. गणपतीच्या अंगाचा दाह शमला. तेव्हापासून गणपतीला दुर्वा प्रिय आहेत आणि पूजेमध्ये दुर्वांना अतिशय महत्त्व आहे.
गणपतीने म्हटले की ज्या दुर्वामुळे माझ्या अंगाचा दाह शमला या दुर्वा जो कोणी मला अर्पण करेल त्या व्यक्तीच्या मनोकामना पूर्ण होतील. आणि यामुळेच गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करण्याची पद्धत आहे आणि बाप्पांना दुर्वा अर्पण केल्यामुळे आपल्या मनोकामना ज्या आहेत तर त्या पूर्ण होत असतात. आता आपण पाहणार आहोत ते म्हणजे गणेश चतुर्थीची कथा जी आहे तर ती थोडक्यात कथा काय आहे. तर हिंदू पौराणिक कथेवर आधारित भगवान गणेश हे शिव व देवी पार्वतीचा पुत्र आहेत. गणेश चतुर्थी हा दिवस गणपतीच्या जन्माचा उत्सव आहे आणि यामागे सुद्धा एक कथा आहे. माता पार्वती एके दिवशी स्नानासाठी जात असताना आपल्या अंगावरील मळापासून एका लहान मुलाची मूर्ती तयार करते आणि त्यामध्ये प्राण ओतते. या लहान मुलाला देवी पार्वती आपले स्नान होईपर्यंत आपल्या कक्षेबाहेर पहारा देण्यास सांगते आणि कोणालाही आत न प्रवेश करण्याची सूचना देते. त्याप्रमाणे हा लहान मुलगा आपल्या मातेच्या आज्ञेचे पालन करतो आणि कक्षाबाहेर पहारा देत असतो. त्याचवेळी देवी पार्वतीचे पती महादेव तिथे येतात. तेव्हा त्या क्षणी गणेश आणि महादेव दोघेही एकमेकांना ओळखत नसतात. महादेवांना हा आपला पुत्र आहे हे माहीत नसते. त्याप्रमाणेच गणेशालाही हे आपले पिता आहेत तर हे माहीत नसते. तो लहान मुलगा महादेवांना आत प्रवेश करण्यास मनाई करतो. महादेव देखील मागे हटत नाहीत. महादेवांना राग अनावर होतो आणि दोघांमधील वाद हा टोकाला जातो आणि शंकर आपल्या त्रिशूळाने त्या मुलाचे शिर धडापासून वेगळे करतात. तोपर्यंत माता पार्वती स्नान आटोपून बाहेर येते आणि आपल्या मुलाची अशी अवस्था पाहून अत्यंत दुःखी व संतप्त होते. आपल्या मुलाला जिवंत करण्याचा हट्ट ती धरते. त्यावेळी भगवान शंकर त्यांच्या गणांना उत्तर दिशेला सर्वात पहिल्यांदा जो प्राणी दिसेल त्याचे डोके आणण्यास सांगतात. त्यानुसार गणांना हत्ती दिसतो व ते हत्तीचे डोके घेऊन येतात. अखेर भगवान शंकर ते हत्तीचे डोके गणेशाच्या धडाला जोडतात आणि श्री गणेश पुन्हा जिवंत होतात. तर अशी ही गणेश चतुर्थीची थोडक्यात कथा आहे. पौराणिक मान्यतेनुसार भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाची चतुर्थी तिथी जी आहे तर या दिवशी गणेशाचा जन्म झाला आणि म्हणूनच या दिवसाला गणेश चतुर्थी असं म्हटलं जातं. आता या दिवशी आपण काही छोटे छोटे उपायसुद्धा करू शकतो ज्यामुळे गणपती बाप्पांची कृपा जी आहे तर ती आपल्याला प्राप्त होते आणि आपल्या आयुष्यातील ज्या काही समस्या आहेत तर त्या समस्यासुद्धा दूर व्हायला मदत होत असते. तर असे कोणते उपाय आहेत तर हे आपण पाहणार आहोत. गणपती बसल्यापासून गणपती विसर्जन होईपर्यंत काही छोटे छोटे उपाय आपण इच्छापूर्तीसाठी करू शकतो. तुमच्याकडे गणपती 1.5 दिवस असतील, 5 दिवस असतील किंवा 10 दिवस असतील तरीसुद्धा तुम्ही हे जे उपाय आहेत तर ते 10 दिवस करायचे आहेत. म्हणजे गणेश चतुर्थीपासून अनंत चतुर्दशीपर्यंत आपल्याला हे उपाय करायचे आहेत. तर हे कोणकोणते छोटे छोटे उपाय असणार आहेत तर रोज तुम्हाला एका मंत्राचा 108 वेळेला जप करायचा आहे आणि हा मंत्र असा आहे ओम ह्रीम ग्रीम ह्रीम.
ओम ह्रीम ग्रीम ह्रीम तर या मंत्राचा रोज 108 वेळेला जप करायचा आहे. तसेच तुम्ही रोज श्री गणेशाय नमहा किंवा ओम गण गणपते नमहा तर या मंत्राचा सुद्धा जप करू शकता. या मंत्रामुळे आयुष्यातील दुःखे अडचणी दूर होतात. आणि तुम्हाला काय करायचं आहे, गणेश चतुर्थीपासून जोपर्यंत गणपती बाप्पा तुमच्याकडे आहेत, म्हणजे 1.5 दिवस असतील, 5 दिवस असतील, तर तोपर्यंत तुम्हाला एक हार गणपती बाप्पांना घालायचा आहे. आता तो हार कसा करायचा, तर 21 दुर्वांची एक जुडी, याप्रमाणे 11 जुड्या करायच्या किंवा 21 जुड्या करायच्या आणि त्यांचा हार बनवून तो बाप्पांना घालायचा आहे. आणि आपली जी काही समस्या आहे तर ती बाप्पांना सांगून ती समस्या नष्ट व्हावी म्हणून प्रार्थना करायची आहे. या उपायामुळे आपल्या आयुष्यातील समस्या ज्या आहेत तर त्या कमी होतात. तसेच नोकरी व्यवसाय यासाठी आपल्या घरामध्ये गणेश मूर्ती आणताना तुम्ही ती पिवळ्या रंगाची आणू शकता. आणि गणेशाची प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर गणपतीला 5 हळकुंडे जी आहेत तर ती अर्पण करायची आहेत. परंतु ती अर्पण करताना श्री गणाधिपतये नमहा, श्री गणाधिपतये नमहा तर हा मंत्र म्हणायचा आहे आणि मग हा मंत्र म्हणत ही हळकुंड अर्पण करायची आहेत. हा जो मंत्र आहे श्री गणाधिपतये नमहा तर हा आपल्याला 108 वेळेला म्हणायचा आहे. यानंतर 21 दुर्वा घ्यायच्या आहेत आणि त्या दुर्वांना आपल्याला हळद लावायची आहे आणि आपल्याला त्या दुर्वासुद्धा बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. आणि ओम गण गणपते नमहा तर या मंत्राचा जास्तीत जास्त जप करायचा आहे. तुमची कोणतीही इच्छा किंवा मनोकामना पूर्ण व्हावी असे जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही हे जे उपाय आहेत तर ते करू शकता. गणपती बाप्पा त्यांच्या भक्तांच्या इच्छा पूर्ण करतातच. तुम्हाला जर काही अडचण असेल किंवा काही संकट असेल तर तुम्ही गणेश चतुर्थीपासून अनंत चतुर्दशीपर्यंत रोज गणपती अथर्व शीर्ष जे आहे तर ते 21 वेळेला म्हणू शकता. मनोभावे, श्रद्धेने आणि निष्ठेने आपल्याला हे जे उपाय आहेत तर ते करायचे आहेत. परंतु हे उपाय करताना आपल्याला मांसाहार जो आहे तर तो पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. या 10 दिवसांमध्ये कोणाचाही अपमान करू नका, कोणालाही दुखवू नका.